नमस्कार, Shabda Madhuri चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. आज आपण शापित पुष्पदंताची कथा श्रवण करणार आहोत. कथेचे नाव पुष्पदंत शापित गंधर्व. तो एक देखणा गायक होता. आवाजामध्ये माधुर्य होते. त्याच्या गायनाशिवाय इंद्राचा दिवस सरत नव्हता, म्हणूनच तो गंधर्वराज होता. त्याचे दात फुलाप्रमाणे सुंदर होते, म्हणूनच त्याचे नाव पुष्पदंत आणि कुसुमदशन होते. तो स्वर्गात नंदनवनातील सुंदर फुले तोडून देवाला मनोभावे अर्पण करत असे. एकदा त्याच्याकडून शंकराच्या आज्ञेचे उल्लंघन झाले आणि रोषामुळे स्वर्गातील स्थान गमवावे लागले. अदृश्य होण्याची शक्ती असलेला हा शापित गंधर्व पृथ्वीवर येऊन राहू लागला. पृथ्वीवर त्याने एक शिवलिंग स्थापन केले. दररोज तो विविध प्रकारची फुले देवाला अर्पण करून मनोभावे पूजा करत होता. एकदा तो फिरत फिरत चित्ररथ राजाच्या नगरात आला. तेथे त्याने राजाचे उद्यान बघितले. त्या उद्यानातील सुंदर फुलांनी त्याला मोहिनी घातली. त्याने ती फुले तोडली व त्याने स्थापन केलेल्या शिवपिंडीला अर्पण केली. असे आता रोजच घडू लागले. इकडे राजाला फुले मिळणे बंद झाले. राजा माळ्यावर क्रोधित झाला. माळ्याने सांगितले की सध्या फुले कोणीतरी तोडून नेत आहे, परंतु फुले तोडताना कोणीच दिसत नाही. राजाने उद्यानाभोवती कडक पहारा बसवला, तरीही फुले गायब होतच होती. तेव्हा राजाच्या लक्षात आले की हा कोणी मानवी चोर नसावा, हा नक्कीच अमानवी असणार. राजाने एक युक्ती केली. दुसऱ्या दिवशी राजाने शिवमंदिरातील शिवनिर्माल्य उद्यानाभोवती पसरून ठेवले. दुसऱ्या दिवशी नेहमीप्रमाणे पहाटेच्या अंधारात पुष्पदंत फुले नेण्यासाठी आला आणि पहारेकऱ्यांना तो दिसला. पहारेकऱ्यांनी त्याला ताबडतोब पकडले आणि राजाच्या समोर हजर केले. पुष्पदंताने तोच फुले नेत असल्याचे मान्य केले. त्याने राजाची क्षमा मागितली व पुन्हा कधीच फुलांची चोरी करणार नाही असे सांगितले. राजानेही त्याला क्षमा केली. पुष्पदंताने राजाला विचारले, आज असे काय बरे झाले की ज्यामुळे माझी अदृश्य होण्याची शक्ती नष्ट झाली? तेव्हा राजाने सांगितले की आज तुझ्याकडून शिवनिर्माल्य ओलांडले गेले, त्यामुळे तुझी शक्ती क्षीण झाली. हे ऐकून पुष्पदंत खूप दुःखी झाला. अगोदरच तो शंकराच्या शापाने स्वर्गाला मुकला होता आणि आता परत त्याच्याकडून चूक झाली होती.
तो त्याने स्थापन केलेल्या शिवपिंडीजवळ खिन्न मनाने आला. त्याने भगवान शंकरांची मनापासून क्षमा मागितली. तो आर्ततेने शिवस्तुती गाऊ लागला. ही शिवस्तुती म्हणजेच शिवमहिम्न स्तोत्र होय. त्याच्या आर्ततेने शंकर प्रसन्न झाले व त्याला पुन्हा दिव्य शक्ती प्राप्त होऊन स्वर्गात स्थान मिळाले. त्याने स्थापन केलेली शिवपिंड पुष्पदंतेश्वर नावाने प्रसिद्ध झाली. शिवमहिम्न स्तोत्राच्या पठणाने किंवा श्रवणाने दुःख पाप नाहीसे होते. पुत्रपौत्र धनधान्य यशकीर्ती मिळते. इच्छा पूर्ण होतात. मृत्यूनंतर शिवलोकी स्थान मिळते असे फलश्रुतीत सांगितले आहे. शिखरिणी छंदात हे स्तोत्र सुबुद्ध केले आहे. रुद्रपाठ करून शिवपिंडीवर अभिषेक करतात. जर रुद्रपाठ करणे शक्य नसेल तर शिवमहिम्न स्तोत्राच्या पाठाने अभिषेक केला जातो. ओम नमः शिवाय.